तर मंडळी आता आम्ही पोचलो आहे वेतोबा मंदिरात. तर ही बघा मम्मी मी ओटी घेतली आहे, पाय भाजतायत, पप्पा सुद्धा पुढे पुढे चालले आहेत. मम्मीने ओटी घेतली आहे आणि आजीने सुद्धा ओटी घेतली आहे आणि आजीच तर इथे आहे. हे बघा वेतोबाचं प्रवेशद्वार, प्रवेशद्वारावरती आहेत स्नेह. आणि बघा इथे तुम्ही घेऊ शकता सामान काय घ्यायचं असेल तर. आणि हे आहे आपलं वेतोबाचं मंदिर. तर बघा तुम्हाला दिसत असेल तर माहिती नाही, पण वेतोबा दिसतोय बघा. जय वेतोबा. आजी चल. तर ते बघा हा आहे आपला वेतोबा. तर मंडळी हे बघा वेतोबाचे आपल्या जोडे आहेत. तर मंडळी बघा आता दर्शन घेऊन आलोय आणि आता महाप्रसादाला आलोय. आता महाप्रसाद करणार. ते बघा केळी खातायत आणि यांचा फोटो आता काढायचा आहे. हा चल महाप्रसादाला. तर गाईस तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.